नमस्कार. आजचा दिवस खूप खास आहे, कारण आज जागतिक मधुमेह दिन आणि बाल दिन दोन्ही एकत्र आले आहेत. आणि याच निमित्ताने आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. हा विषय आहे आपल्या देशातल्या लहान मुलांमध्ये वाढणाऱ्या मधुमेहाचा, त्यांच्या संघर्षाचा आणि हो, त्यातूनच जन्मलेल्या एका आशेच्या किरणाचा. पण आपण पुढे जाण्याआधी एक प्रश्न. आपल्या भारतात लहान मुलांमध्ये मधुमेहाची समस्या म्हणजे डायबिटीस किती गंभीर असेल याचा कधी विचार केलाय? जो आकडा मी आता सांगणार आहे तो ऐकून खरंच धक्का बसू शकतो. हा आकडा आहे 22,94,000. हो, 10व्या IDF diabetes atlas 2021नुसार आपल्या देशात 0 ते 19 वयोगटातल्या तब्बल 22,94,000 मुलांना टाइप-1 मधुमेह आहे. तुम्ही बरोबर ऐकलं, जवळजवळ 23 लाख मुलं. हा फक्त एक नंबर नाहीये, हे एक खूप मोठं आणि गंभीर वास्तव आहे. तर मग चला, हे वास्तव नेमकं काय आहे हे जरा जवळून पाहूया. कारण या आकड्यांच्या मागे लाखो लहान मुलं आहेत, त्यांची कुटुंब आहेत, जे रोज एका मोठ्या शारीरिक आणि मानसिक लढाईला तोंड देत आहेत. मग हा टाइप-1 डायबिटीज म्हणजे नेमकं काय असतं? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर हा एक ऑटो इम्युन आजार आहे. म्हणजे काय, तर आपल्या शरीराची जी रोगप्रतिकारक शक्ती असते ती चुकून आपल्याच शरीरावर हल्ला करते. या केसमध्ये ती स्वादुपिंडातल्या इन्सुलिन बनवणाऱ्या पेशींनाच संपवून टाकते. आणि मग काय, शरीरात इन्सुलिन बनणंच थांबतं. त्यामुळे बाहेरून इन्सुलिन घेण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नसतो. आणि विचार करा, या आजारामुळे त्या लहान मुलांच्या आयुष्यावर किती मोठा परिणाम होत असेल. त्यांचा आत्मविश्वास कमी होतो, त्यांना एकटं वाटायला लागतं, शरीरात सतत ऊर्जेची कमतरता जाणवते, त्यामुळे खेळण्या बागडण्याच्या वयात त्यांचा खेळातला स्वभाव कमी होतो आणि हळूहळू ती मुलं नैराश्याकडे ढकलली जातात. याचा थेट परिणाम त्यांच्या शारीरिक आणि मानसिक वाढीवर होतो. आणि याची गंभीरता इथेच संपत नाहीये. बघा, सामान्यपणे जो टाइप-2 डायबिटीस असतो त्याने आयुष्य साधारणपणे 10 वर्षांनी कमी होऊ शकतं. पण धक्कादायक गोष्ट ही आहे की टाइप-1 डायबिटीसवर जर वेळेवर आणि योग्य उपचार झाले नाहीत ना, तर आयुर्मान तब्बल 30 वर्षांनी कमी होऊ शकतं. विचार करा, 30 वर्ष. आणि म्हणूनच यावर लवकरात लवकर उपाय शोधणं खूप गरजेचं आहे. पण म्हणतात ना, प्रत्येक मोठ्या संकटातच कोणीतरी लढवय्या उभा राहतो. आता आपण अशाच एका लढवय्याची गोष्ट ऐकणार आहोत. एका अशा व्यक्तीची ज्यांनी स्वतःच्या आयुष्यातल्या संघर्षालाच आपली ताकद बनवलं आणि या आजाराविरुद्ध एक मोठी लढाई सुरू केली. यांचं नाव आहे डॉक्टर रवींद्र नांदेडकर. त्यांचा प्रवास खरंच खूप संघर्षमय आहे. जन्मतःच त्यांना दृष्टीदोष होता. लहानपणी हाडांच्या टीबीचं चुकीचं निदान झालं आणि त्यामुळे शारीरिक अपंगत्व आलं. म्हणजे अडचणींची मालिकाच होती. पण या सगळ्यावर त्यांनी मात केली. त्यांनी स्वतःच्या वडिलांना मधुमेहामुळे होणारा त्रास अगदी जवळून पाहिला होता आणि तिथूनच त्यांना प्रेरणा मिळाली. त्यांनी ठरवलं की आपलं आयुष्य आयुर्वेदाच्या संशोधनासाठीच द्यायचं. त्यांचा एक साधं आणि सरळ तत्वज्ञान आहे, संघर्षाशिवाय उत्कर्ष नाही. आणि खरंच हे वाक्य त्यांच्या प्रत्येक कामातून आपल्याला दिसतं. याच विश्वासाच्या जोरावर त्यांनी स्वतःच्या सगळ्या अडचणींवर मात केली आणि ठरवलं की आता इतरांच्या आयुष्यात प्रकाश आणायचा.
आणि याच ध्येयातून त्यांनी एका संस्थेची स्थापना केली. या संस्थेचं नाव आहे अनुयश. हे नाव त्यांनी आपल्या आईवडिलांच्या नावांवरून ठेवलं, अनुसया आणि यशवंत. त्यांच्या प्रेमाचा आणि आशीर्वादाचा अंश या नावात आहे. आणि आज हीच अनुयश संस्था हजारो मुलांसाठी एक आशेचा किरण बनली आहे. तर 2006मध्ये अनुयश आरोग्य प्रतिष्ठानची स्थापना झाली. या संस्थेचा उद्देश अगदी स्पष्ट होता, समाजातील अशा घटकांपर्यंत पोचायचं जे आर्थिकदृष्ट्या कमजोर आहेत आणि त्यांना या मधुमेहाविरुद्धच्या लढाईत मदत करायची. याच संस्थेच्या माध्यमातून एक खूप महत्त्वाचा उपक्रम सुरू झाला, बालमधुमेह दत्तक योजना. नावातच सगळे आहे. ही योजना खास करून टाइप-1 डायबिटीसने त्रस्त असलेल्या लहान मुलांसाठी बनवली आहे. या योजनेची सुरुवात झाली 26 जानेवारी 2016ला. हा आपला 67वा प्रजासत्ताक दिन होता आणि याच दिवशी 67 मुलांना दत्तक घेऊन या योजनेला सुरुवात झाली. आणि आज मला सांगायला खूप आनंद होतोय की देशभरातली 1600पेक्षा जास्त मुलं या योजनेचा फायदा घेत आहेत. 67पासून 1600पर्यंतचा हा प्रवास खरंच खूप प्रेरणादायी आहे. बरं मग, या योजनेतून मुलांना काय मिळतं? तर बघा, 18 वर्षांपर्यंतच्या मुलांना 100% मोफत आयुर्वेदिक औषध मिळतं, तेही थेट त्यांच्या घरी. इतकंच नाही तर तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत सल्लाही मिळतो. या औषधांमुळे रक्तातील साखर नियंत्रणात राहायला मदत होते, मुलांचा हरवलेला आत्मविश्वास परत येतो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचे कोणतेही साईड इफेक्ट्स नाहीत.
आता येतोय सगळ्यात महत्त्वाचा भाग. ही सगळी माहिती तर आपण ऐकली, पण आता आपण काय करू शकतो? या मोठ्या कामात आपला हातभार कसा लागू शकतो? कारण आपली एक छोटीशी मदत कोणा एका मुलाचं आयुष्य बदलू शकते.
हे खूप सोपं आहे. गरजू मुलांपर्यंत ही मदत पोचवणं अजिबात अवघड नाही. फक्त तीन स्टेप्स आहेत. स्टेप 1, www.anuyash.org या वेबसाईटवर जायचं आणि मुलाची नोंदणी करायची. ही नोंदणी पूर्णपणे मोफत आहे. स्टेप 2, एकदा नोंदणी झाली की दर महिन्याला मोफत आयुर्वेदिक औषध थेट घरपोच मिळेल. आणि स्टेप 3, ही सेवा पुढेही अशीच मोफत सुरू राहावी यासाठी पालकांना फक्त दर महिन्याला मुलाच्या प्रकृतीचा एक फॉलोअप डेटा संस्थेला पाठवायचा आहे. बस, इतकंच.
म्हणूनच माझी तुम्हा सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे, ही माहिती तुमच्या पुरतीच ठेवू नका, ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. आपल्या ओळखीत, नात्यात, मित्रपरिवारात कुणी असं गरजू मूल असेल तर त्यांना ह्याबद्दल नक्की सांगा. आपला एक मेसेज, एक फोन कॉल कुणा गरजू कुटुंबासाठी खूप मोठा आधार ठरू शकतो.
मी पुन्हा एकदा संपर्क माहिती सांगतो, ती नक्की नोंदवून घ्या. वेबसाईट आहे www.anuyash.org. Phone number आहे 020 6739 3939 आणि व्हॉट्सॲप नंबर आहे 7972650656. या व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही मुलांचे रिपोर्ट्स पाठवून सुद्धा माहिती मिळवू शकता. प्लीज हे नंबर सेव्ह करा आणि शेअर करा.
तर मग जाता जाता एक शेवटचा प्रश्न. आपण सगळे मिळून किमान एका तरी मुलाच्या आयुष्यात एक सकारात्मक बदल घडवू शकतो का? चला तर मग, या बालदिनाच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी मिळून निदान एका तरी गरजू मुलाच्या चेहऱ्यावर हसू आणण्याचा संकल्प करूया. धन्यवाद.